नमस्कार, मी कुमारी नंदिनी मलाई नवटक्के. मी इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेत शंभर टक्के गुण घेऊन महाराष्ट्रातून व तसेच श्यामलाल स्मारक शिक्षण संस्थेमधून पहिली आली आहे. माझ्या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा आईवडिलांचे व तसेच माझ्या शाळेतील गुरुजनांचा मोठा वाटा आहे. पण ज्या इच्छापूर्ती क्लासेसमध्ये मी इंग्रजी, गणित, विज्ञान या विषयांचे क्लासेस घेतले, त्या इच्छापूर्ती क्लासेसचा सर्वात मोठा असे वाटा आहे असे मी म्हणते. कारण इच्छापूर्ती क्लासेस मधील प्राध्यापक सिद्धेश्वर पटणे सर व त्यांची टीम यांनी वर्षभर वर्षभर खूप मेहनत घेतली व आमच्याकडून मेहनत करून घेतली. वर्षभर खूप परीक्षा घेतल्या, जास्तीत जास्त परीक्षा घेतल्या व परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांना विविध विविध पारितोषिक दिली. त्यामुळे विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांचा उत्साह वाढला. मीही वर्षभर
मी विशाखा प्रमोद कुरकुरे. मी इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेत नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन विद्यार्थी हायस्कूल या शाळेतून द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या यशाचा सर्वात मोठा वाटा माझ्या आईवडिलांचा आहे, तसेच शाळेतील गुरुजनांचा आहे. पण सर्वात मोठा वाटा म्हणजे ज्या क्लासे जे इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस आहे, तिथे मी इंग्रजी, गणित, विज्ञान हे क्लासेस केल्यामुळे माझे ज्या अडचणी होत्या त्या सोडवण्यास खूप मदत झाली. क्लासेसचे संचालक सिद्धेश्वर पटणे सर, प्राध्यापक जामकर सर व प्राध्यापक राठोड सर यांनी मला क्षणोक्षणी मार्गदर्शन केल्यामुळे माझ्या अडचणी सोडवण्यास खूप मदत झाली व ते व त्यांनी खूप परीक्षा घेऊन आम्हाला प्रत्येक प्रोत्साहन केले व आमचा आत्मविश्वास वाढवण्यास खूप मदत केली.
आणि संतोष चिनेगावे. मी नव्याण्णव गुण मी नव्याण्णव टक्के गुण घेऊन राजा भगीरथ गुरुकुल इंग्लिश हायस्कूल या शाळेतून सर्वप्रथम आले आहे. मी माझ्या या यशाचा मो मोलाचा वाटा इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस व इथल्या सगळ्या टीमला देण्या दे देते. मला व माझ्या आईवडिलांना असे कधीच वाटले नव्हते की मी नव्याण्णव टक्के गुण घेईन, पण पटणे सरांनी वारंवार मला मोटिवेट केले, मला हिंमत दिली आणि मला सांगितली, तू शंभर टक्के घेऊ शकतेस. म्हणून माझी हिंमत झाली आणि आज मी नव्याण्णव टक्के गुण घेतले, ते फक्त पटणे सरमुळे. यामागे माझ्या आईवडिलांचाही खूप मोठा मोलाचा वाटा आहे आणि पटणे सरांचाही खूप मोठा मोलाचा वाटा आहे. इथे इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये सगळे क्लासेस पटणे सर, सिद्धेश्वर पटणे सरांच्या दर मार्गदर्शनाखाली एकदम एकदम शिस्तीत होतात. इथे नुसते शिक्षणच नाही तर संस्कार आणि शिस्तीचे धडे दिले जातात. इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये अशक्य ही गोष्ट कोणतीच नाही असे शिकवले.
नमस्कार, मी अश्विनी देशमुख. माझा मुलगा ची मानस संजय देशमुख हा इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये इयत्ता नववीपासून शिक्षण घेत आहे. सरांचं नियोजनबद्ध अभ्यासक्रम पूर्ण करून घेणे, वेळोवेळी घेण्यात येणाऱ्या परीक्षा आणि विशेष म्हणजे त्या परीक्षेमध्ये जे उत्तम गुण घेतात त्यांना दिली जाणारी बक्षिसं, यामुळं विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळा आत्मविश्वास निर्माण होतो आणि तोच आत्मविश्वास माझ्या मुलामध्ये निर्माण झाला. सर्वसाधारण मार्क घेणारा मानस देशमुख हा नव्याण्णव टक्के गुण घेऊन दहावीमध्ये उत्तीर्ण झालेला आहे आणि त्याचं पूर्ण श्रेय जातं ते सिद्धेश्वर पटणे सर यांना.
सरांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे मुलांना ज्या काही शंका येतात, समजा अभ्यास करताना घरी मुला जर काही शंका आल्या आणि त्यांनी व्हॉट्सअप मेसेज केला तर अगदी दुसऱ्याच सेकंदात सर त्याला लगेच उत्तर देतात. म्हणजे एवढ्या व्यस्त जीवनामध्ये देखील सर प्रत्येक विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष ठेवल्या ठेवतात. आपण पालक म्हणून आपल्या मुलांना योग्य दिशा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि उदगीरमधलं योग्य दिशेचं योग्य ठिकाण एकमेव म्हणजे ईच्छापूर्ती कोचिंग क्लासेस आहे. आपली इच्छा असते की आपला मुलगा हा यशस्वी व्हावा आणि इच्छापूर्ती करणारा असा हा ईच्छापूर्ती कोचिंग क्लासेस आहे. मी ईच्छापूर्ती कोचिंग क्लासेस आणि सिद्धेश्वर पटणे सर यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
तांबोळी इलियास बाराळीकर आणि माझा मुलगा अमन इलियास तांबोळी हा सिद्धेश्वर पटणे सर यांच्या क्लासमध्ये इयत्ता आठवीपासून या सरांकडे शिकत आहे आणि त्यांच्या छत्रखाली छत्रछायेखाली इथून इथून नव्याण्णव टक्के गुण घेऊन आज तो श्यामलालमधून तिसऱ्या क्रमांकावर उत्तीर्ण झालेला असून त्याला गणितामध्ये एकूण शहाण्णव गुण मिळून तो श्यामलाल शाळेमधून तिसरा क्रमांक पटकवलेला आहे. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे या ईच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये पालकांची इच्छा आणि पूर्ती करणारा हा एकमेव क्लास म्हणजे ईच्छापूर्ती क्लास, ते म्हणजे पटणे सरांचा. आणि इथे सकाळी आठपासून ते संध्याकाळी आठपर्यंत या सरांच्या छत्रछायाखाली विद्यार्थी असतात आणि संध्याकाळी अभ्यासिका केंद्र हा खूप पारदर्शक पद्धतीने आणि कुठलीच अशी अडचण भासणार नाही, पालकांशी संपर्क या सरांचं खास वैशिष्ट्य आणि त्यांच्यामध्येच शिकवण्याची पद्धत लहान मुलांना जसं शिकवलं जाते तसं आपल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सिद्धेश्वर पटणे सरांनी यांनी उत्कृष्ट पद्धतीनं असं छानसं मार्गदर्शन करून मुलांना इथपर्यंत गवसणी घातलेली आहे आणि त्यांचे मी सहर्ष आभार आहे असे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आज ईच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य असा सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. दहावीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण, नव्याण्णव टक्के गुण असे मेरिटचे गुण ज्यांनी घेतलेले आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शिष्यवृत्ती आणि इतर स्पर्धात्मक परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यश मिळवलेलं आहे त्यांचाही सत्कार या ठिकाणी आज झालेला आहे. मी संजय राठोड, माझा मुलगा प्रज्वल राठोड हा राष्ट्रीय स्तरावर जी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते त्याच्यामध्ये मेरिट आला आणि तो शिष्यवृत्ती धारक झाला म्हणून आज त्याचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. मला या प्रसंगी एवढंच सांगावंसं वाटतं की आम्ही जेव्हा दहावीला होतो, अकरावी बारावीला होतो, त्यावेळेस उदगीरची एक ओळख होती की उदगीर ही ज्ञानाची पंढरी समजली जात होती आणि उदगीर पॅटर्न या ठिकाणी त्यावेळेस ओळखला जात होता. संपूर्ण मराठवाड्यामध्ये उदगीर हा शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्याचं नावलौकिक होतं. ते कुठंतरी मागे पडत जाऊन लातूर पॅटर्न तयार झाला, पण लातूर पॅटर्नची खरी सुरुवात उदगीरने या ठिकाणी केलेली होती आणि तोच तीच गौरवशाली परंपरा परत इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून आज परत उदगीरकडे ती येताना आम्हाला दिसते. आज जी विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार या ठिकाणी पाहिला, त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थी मेरिटमध्ये दहावीमध्ये आलेले आहेत, ते इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी आहेत. मी या प्रसंगी सिद्धेश्वर पटणे सरांना आणि त्यांच्या सर्व शिक्षकांना या ठिकाणी त्यांचं कौतुक करू इच्छितो, अभिनंदन करू इच्छितो की आपण जी मेहनत विद्यार्थ्यावर घेताय, आज तुमच्या मेहनतीमुळं आमच्या डोक्यावर हा फेटा आलेला आहे की तुम्ही आमची मुलं घडवलात म्हणून ते आज त्यांनी यश संपादन केलं आणि त्यांच्या यशामुळं आज आमच्या पालकांच्या डोक्यावर हा फेटा आलेला आहे. याचं पूर्ण श्रेय हे इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसला, पटणे सरांना आणि त्यांच्या सर्व शिक्षकांना जातं. आज पटणे सरांनी या ठिकाणी पहिली ते बारावी पर्यंतचे सर्व शिक्षणाची अद्ययावत सोय या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं पालकांना या ठिकाणी मी आव्हान करतो की तुझं आहे तुझं पाशी म्हणल्यासारखं आपल्या उदगीरमध्ये आपल्या शिक्षणाची सर्व सोय आहे. त्यामुळं लातूर किंवा इतर ठिकाणी आपण धावपळ न करता या ठिकाणी पटणे सरांनी जी सव सोय आपल्यासाठी या मुलांच्या शिक्षणासाठी केलेली आहे त्याचा फायदा घ्यावा. सर्वांनी इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये आपल्या पाल्यांना पाठवावं आणि त्यांना यशवंत गुणवंत होताना पाहावं आणि आपल्याही डोक्यावर तो मानाचा फेटा आपण मिळवावा असे एक आव्हान या ठिकाणी करतो आणि मी थांबतो.